सातारा रनर्स फाउंडेशनतर्फे दरवर्षी आयोजित केली जाणारी आणि संपूर्ण देशभरात लोकप्रिय असलेली जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या मॅरेथॉनसाठी देशभरातून तब्बल आठ हजार धावपटूंनी नोंदणी केली आहे. आज शेंद्रे येथील अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याच्या कैलासवासी अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक संकुल येथे या भव्य एक्स्पोचे उद्घाटन श्रीमती छत्रपती सौ वेदांतिकाराजे भोसले वहिनीसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व सातारकरांसाठी हा एक्स्पो खुला असून या भव्य एक्स्पोला सर्व सातारकरांनी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन संयोजक समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आज सातारा हिल मॅरेथॉनचं चौदाव्या मॅरेथ एक्स्पोचं उद्घाटन इथं झालेलं आहे. रेकॉर्ड नंबर ऑफ एंट्रन्सेस आलेले आहेत आणि रेकॉर्ड नंबर ऑफ फिनिशर्स पण ह्यावेळेस होणार आहे. ही हे एक मोटिवेशन हे काटेसाहेबांनी सुरू केलं होतं साताऱ्यात. आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे. आपल्या साताऱ्यातनं आयर्न मॅन, आयर्न लेडी अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत आणि साताराचं नाव हे जगाच्या पातळीवर नेण्याचं काम हे सातारा हिल मॅरेथॉननी केलेलं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा हा आत्ताचा उपक्रम खूप चांगला हो आणि सर्व स्पर्धकांना all the best. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.